जे खरे खवय्ये असतात ना, ते कडक उन्हाळ्याचा त्राससुद्धा अगदी आनंदाने सहन करतात, कारण कडक उन्हाळ्यातच फळांचा राजा म्हणजे आंबा त्यांच्या स्वागतासाठी, त्यांचे जिभेचे चोचले पुरवण्यासाठी हजर असतो. आंब्याचे किती प्रकार आहेत? बदाम आंबा आहे, हापूस आंबा आहे, पायरी आंबा आहे, केसर आंबा आहे, असे किती नानाविध प्रकार आहेत आणि त्याचे आपण वेगवेगळे प्रकार करून त्याचा आस्वादसुद्धा घेत असतो. म्हणजे जसं आंब्याच्या रसाचा शिरा असतो किंवा कच्च्या कैरीचं पन्ह आहे, कच्च्या कैरीचं लोणचं आहे, त्यात पुन्हा आंब्याच्या रसापासून मिठाई तयार करतात. असे अनेक प्रकार आंब्याच्या रसापासून आपण तयार करतो आणि त्याचा आस्वाद 3 ते 4 महिने घेत असतो. अर्थात आंबा हे फळ आपण वर्षभर खाऊ शकत नाही आणि त्यात हापूसच्या आंब्याचे जगभरात चाहते मी बघितलेले आहेत आणि असेही लोक बघितलेत की ज्यांना हापूसशिवाय दुसरा कुठलाही आंबा खायला आवडत नाही. तर त्या हापूस आंब्याच्या चाहत्यांसाठी एक अतिशय सुंदर आणि सोपी recipe मी घेऊन आली आहे. ती recipe तुम्ही वर्षभर खाऊ शकता आणि हापूस आंबा तुम्ही वर्षभर त्याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. त्या recipe चं नाव आहे हापूस आंब्याचा मुरंबा. चला आपण आता आधी त्याचं साहित्य काय आहे ते बघूया. अतिशय कमी इन्ग्रेडियंट्समध्ये हापूस आंब्याचा मुरंबा आपल्याला तयार करायचा आहे. तर हापूस आंब्याच्या ज्या फोडी आहेत त्या मी साधारण एवढ्या केलेल्या आहेत आणि हे 3 आंबे आहेत साधारण या आकाराचे. मोठा आंबा आहे आणि पिकलेला आहे, ज्याचा आपण रस काढून घेऊ शकतो असे आंबे होते, त्याच्या मी फोडी करून या 3 वाट्या फोडी घेतल्या आहेत आणि हे 3 वाटी साखर आहे. ज्या वाटीने आंब्याच्या फोडी आपण घेतल्या त्याच वाटीने आपण साखर घेतली, म्हणजे समसमान प्रमाण आहे आणि त्याला चवीसाठी आपल्याला वेलदोड्याची पूड लागेल फक्त. ही अर्थात ऐच्छिक आहे. हापूस आंब्याला स्वतःचा इतका सुंदर स्वाद आणि एक सुवास असतो की जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण हे वापरायला नको वेलचीची पूड, तर तुम्ही नाही वापरलीत तरी चालू शकतं, पण मी याच्यामध्ये वापरणार आहे. तर आता आपण कृतीकडे जाऊया, आपण गॅसकडे जाऊया. ही मी स्टीलची कढई घेतलेली आहे. आपल्याला हापूस आंब्याचा मुरंबा करायचा, त्याच्यासाठी ही आपल्याला पुरेल व्यवस्थित. त्याच्या खाली गॅस लावते. आता आपल्याला आधी ह्या आंब्याच्या फोडी ज्या आहेत त्या आपण आता त्याच्यात घालूया आणि ही साखर जेवढी आपण घेतली 3 वाट्या ती आपण त्याच्यात घालणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं नाही आहे. खूप जण पाणी पण वापरू शकतात, पण त्याला वेळ लागतो आणि माझी ही जी recipe आहे ही जास्ती परफेक्ट होते असं मला वाटतं, त्याच्यामुळे मी पाणी वापरत नाही. आता मी इथं छान ढवळायला घेते.
खूप जास्तीही ढवळायचं नाही कारण त्या फोडी आपल्याला फुटायला नको आहेत. पिकलेला आहे त्याच्यामुळे ह्याच्या फोडी फोडी राहिल्या पाहिजे. खाली गॅस लावलेलाच आहे मी. ही साखर आता विरघळेल. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि थोडा वेळ वाट बघूया. मी बारीक केलाय गॅस आणि थोडा वेळ वाट बघूया. ही साखर विरघळेपर्यंत आपल्याला वाट बघायची. आता आपण बघूया हे वितळलंय का, विरघळलं असेलच. हा, हे बघा, साखर विरघळलेली आहे. मुरंबा होण्याच्या कृतीमध्ये जो पहिला पार्ट आहे तो सुरुवात झालेली आहे. तर हा मुरंबा उकळायला सुरुवात झाली आहे. आता हा आपल्याला असाच पुन्हा झाकून ठेवायचा. मी पुन्हा एकदाच ढवळला, त्याला जास्ती डिस्टर्ब करायचं नाही, जास्ती हलवायचं नाही आहे, कारण त्या फोडी जर तुटल्या तर त्याची मजा निघून जाईल. तर हा छान उकळू द्यायचा आहे. अजून मला वाटतं एक 10 ते 15 मिनिटात हा होईल. बघूया आता किती वेळ लागतोय. आता मी गॅस थोडा बारीक करते आणि हा याला उकळू देते. आता पुन्हा एकदा बघूया आपण. साधारण एक 10 मिनिटं झालेली आहेत. येस, हे बघा छान त्याला फेस येतोय. आता ती साखर आटायला लागलेली आहे आणि त्या फोडी शिजतायत आता छान. आता अजून एक 10 मिनिटात, मला वाटतं 10 ते 15 मिनिटात हा, तर त्या प्रत्येक वेळेला वेगवेगळा वेळ लागतो त्याच्यामुळे, आणि कोणाला घट्ट लागतो कोणाला पातळ लागतो, तर आपण बघूया आता हा कसा होतोय. पण एक 10-15 मिनिटात हा होईल असा अंदाज आहे. बघूया आता आपण आपला मुरंबा कितपत झालेला आहे. ऑलमोस्ट होत आलाय बघा. हे बघा, घट्टपणा थोडा थोडा आलाय आणि तो जो फेस होता तो कमी झालाय त्याचा. फक्त आता त्याची टेस्ट कशी करायची सांगते की तो झालाय की नाही हे कसं ओळखायचं. काही जणांना इतपत झालेला पण चालतो, पण आपल्याला याच्यापेक्षा थोडा घट्ट करायचा आहे अजून. आणि ही जी वेलची पावडर आहे ही मी आता याच्यात घालते. तुम्ही नाही घातलीत तरीही चालतं, कारण हापूस आंब्याचा जो सुवास आहे तो त्याला छान लागलेलाच असतो. पण आता मी ही वेलची पूड घातली आहे आणि त्याचा खूप सुंदर असा सुवास येतोय मला. हा झालाय की नाही हे बघण्यासाठी काय करायचं, त्याचे एक 2-3 थेंब याच्यावर घालून बघायचे असे डिशवर, असे थोडे थंड होऊ द्यायचे. हे ओघळतात बघा अजूनही, म्हणजे अजून याचा अर्थ तो व्हायचा आहे. आपल्याला अजून एक 5 मिनिटं ठेवावं लागेल असं वाटतं. आता हा झालेला आहे बघा, हा घट्टसर आलेला आहे. तर आता हा कंप्लीट झालेला आहे आणि यातल्या फोडी पण सगळ्या शिजलेल्या आहेत आणि त्या वेगवेगळ्या दिसत आहेत. त्याचा रंग बघा किती छान आलेला आहे. आता आपण हा थंड करून बघूया कसा झाला आहे तो. तर असा हा हापूस आंब्याचा मुरंबा तयार आहे. त्याची कन्सिस्टन्सी बघा किती छान झाली आहे. खूप घट्ट नाही आहे आणि खूप पातळ पण नाही आहे. छान असा जॅमसारखा तो झालेला आहे, पण प्रत्येक फोड त्याची वेगळी आहे आणि त्याचा एक खूप छान सुगंध मला येतोय. तुम्ही टेस्ट करते आता. हा पुरीबरोबर, पराठ्याबरोबर, फुलक्याबरोबर तुम्ही खाऊ शकता.
मी खाऊन बघते. अप्रतिम झालाय, सांगू शकत नाही, मला शब्दात वर्णन करण्यासारखं नाही आहे. स्वर्गीय अशी चव झाली आहे त्याची. आणि हापूस आंब्याचा एक वेगळा स्वाद असतो, तो त्याच्यामध्ये पूर्ण उतरलेला आहे, एवढंच सांगू शकते मी. आणि वेलची पावडरचा पण स्वाद खूप छान लागला त्याला. साखर अगदी प्रमाणात झालेली आहे. नेहमी आपण हेल्थचा विचार करून पदार्थ बनवतो किंवा खातो आणि आजकाल ती जागरूकता खूप वाढली आहे. पण मला असं वाटतं की जिभेलासुद्धा कधी-कधी महत्त्व द्यायला हरकत नाही आहे. जी गोष्ट जिभेला आवडते तीसुद्धा आपण खायला कधी-कधी हरकत नाही आहे. त्याच्यापैकी हा एक पदार्थ असं मी म्हणेन, कारण यात साखर आहे, पण आपण कधी-कधी खाऊ शकतो, याचा आस्वाद घेऊ शकतो. आणि मुख्य म्हणजे हापूस आंब्याचे फॅन्स जे आहेत त्यांच्याकरता हा पदार्थ खास आहे. वर्षभर तुम्ही अशा पद्धतीने हापूस खाऊ शकता. माझी ही recipe तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही ती घरी नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.